इन्स्टॉलमेंट आज झालेलं आहे 990 कोटी.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अतिशय लोकप्रिय झालेली आहे. 1.5 कोटी माझ्या महिला भगिनींनी, बहिणींनी अर्ज केलेले आहेत. त्यापैकी आज 33 लाख बहिणींच्या खात्यामध्ये 990 कोटी रुपये आज जमा झालेले आहेत. आम्ही ट्रायल रन सुरू केला आणि ट्रायल रनमध्ये फक्त एक रुपया न टाकता पूर्णपणे रक्कम त्याच्यामध्ये टाकली. आता उद्याही पैसे जमा होतील. 17 तारखेला प्रमुख कार्यक्रम आहे हा आणि त्याच्यामध्ये जे पात्र आहेत बहिणी, त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट 3000 रुपये जमा होतील. कारण आम्ही जे बोलतो ते करतो, म्हणून या माझ्या लाडक्या बहिणींना एक त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या परिवाराला एक आधार देण्याचं काम आमच्या सरकारने केलं आणि ते या ठिकाणी यशस्वी होताना आपण पाहतो.
उद्या 15 ऑगस्ट आहे. हर घर.